तर मित्रांनो, सकाळी सकाळी उठलो आणि आलो मी नदीकडे. तर पाय ते बाईक घेऊन आलो, म्हणलं आता आंघोळ करायला जावा. तर मित्रांनो, माझी नाही तर बाईकची आंघोळ करायची आहे. तर पाय ते बाईक लावलेली आहे आणि आता येथे नदीमधून पाणी घेऊन आता येथे बाईकची मी आंघोळ करणार आहे. तर पहा, त्यासाठी एक बादली पण घेऊन आलेलं आहे. आता मी आलेलो आहे नदीकडे आणि येथे लावलेली आहे गाडी. तर मित्रांनो, आता आपल्याला धुवायची आहे गाडी. तर येथे नदीच्या जवळच लावलेली आहे आणि गाडी धुण्यासाठी पहा एक कपडा घेऊन आलेला आहे गाडी पुसायला आणि एक आपण डब्बा पण आणलेला आहे पाणी घालायला गाडीवरती आणि एक मोठी बादली आणलेली आहे. तर आता या बादलीने आपल्याला नदीमधून पाणी घ्यावं लागेल आणि आपली गाडी आता चकाचक मस्त अशी धुवून काढायची आहे. तर चला आपण आता लगेच गाडी धुवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता पावसाळा सुरू असल्यामुळे खूप गाळ असा गाडीवरती उडत असतो आणि खूप गाडी खराब होत असते पाण्यामुळं, आणि त्याचमुळं मी आज धुण्यासाठी आलेलो आहे. आता झटपट अशी गाडी धुवून घेऊ, कारण मित्रांनो आपल्याला दुसरे पण कामं असतात, त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी लवकरच आलेलो आहे गाडी धुण्यासाठी. आणि पहा मित्रांनो, नदीचं पाणीसुद्धा खूप असं कमी झालेलं आहे. तर आता पावसाने थोडीफार उघडीप दिलेली आहे, त्यामुळे नदीचं पाणी एकदम कमी होऊन गेलेलं आहे. तर आधी काय करू आपण, गाडी ही भिजवून घेऊ, म्हणजे आपल्याला कपड्याने धुवायला सोपी जाईल. तर आधी सगळ्या गाडीवरती पाणी मारू, तर खूप खराब झालेली आहे. मित्रांनो, पावसामुळे गाडी खूप खराब झालेली होती, खूप गाळ आणि माखले होते, त्यामुळे आज मी धुवायला आलोय. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आता बाईक धुवून झालेली आहे. तर बघू शकता, आता बाईक धुवून बादली पण आता बांधून घेतलेली आहे, कारण मित्रांनो इथून आपल्याला बरंच लांब जायचं आहे घराकडे. तर आता बराच वेळ झालेला आहे. तर मित्रांनो, आता बाईक धुवून झालेली आहे आणि आता मी निघालेलो आहे घराकडे. तर चला आपण आता निघू घराकडे.